नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तुम्ही नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. सर्वच राजकीय पक्ष विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे जोरदार कामाला लागलेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात नेत्यांचे दौरे वाढलेत. या दौऱ्यांच्या माध्यमातून आगामी निवडणुकीची रणनीती आखली जात आहे. यातच काही दिवसांपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप या योजनेच्या माध्यमातून सुरू झाले. अशातच बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांबाबत मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका शेतकरी योजना राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत. आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाला सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचंही कल्याण झालं पाहिजे. सोयाबीनला 5,000 रुपये हेक्टरी आणि कापसाला 5,000 रुपये हेक्टरी देण्याचा निर्णय आज आपण घेत आहोत. ही मर्यादा 2,000 हेक्टरपर्यंत असणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली. श्रावण पौर्णिमा, रक्षाबंधन नंतर आता गोविंदांना श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोकुळाष्टमी म्हणजेच दहीहंडीच्या उत्सवाचे वेध लागले आहे. महाराष्ट्रामध्ये दहीहंडीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. विशेष म्हणजे मुंबईमध्ये मोठमोठ्या दहीहंडी फोडण्याच्या स्पर्धा देखील आयोजित केल्या जातात. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी गोकुळाष्टमी सण साजरा केला जाणार आहे. मुंबईत पोलिसांकडून याबाबत आदेश आणि नियमावली जारी करण्यात आली आहे. पादचाऱ्यांवर पाणी ओतणे, पाण्याचे फुगे मारणे तसेच गुलाल उधळण्यावर निर्बंध घालण्यात आले आहेत. तसेच अश्लील गाण्यांवर बंदी घालण्यात आली आहे. 26 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून 27 ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत हे आदेश लागू होणार आहेत. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर महाराष्ट्र पोलीस अधिनियमांतर्गत कारवाई होणार आहे. कोलकाता महिला डॉक्टर लैंगिक अत्याचार आणि खून प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. सीबीआय आज स्टेटस रिपोर्ट सादर करणार आहे. आतापर्यंत सीबीआयकडून 4 लोकांची चौकशी करण्यात आली आहे. पश्चिम बंगाल सरकार आणि सीबीआय आज कोर्टासमोर काय मत मांडणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. या घटनेनंतर सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाचं स्वतःहून दखल घेत सुमोटो याचिका दाखल करून घेतली होती. MPSCच्या विद्यार्थ्यांच्या मागच्या 3 दिवसापासून पुण्यात आंदोलन सुरू होतं. राज्य सरकारने आंदोलनाची दखल घेतली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाने 25 ऑगस्ट रोजी होणारी परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय जाहीर केला आहे. बदलापूरच्या घटनेनंतर संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी अख्खं बदलापूर रस्त्यावर उतरलं होतं. अशातच आता एका प्रकरणात नवीन ट्विस्ट समोर आला आहे. शाळेतील लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप असलेल्या अक्षय शिंदेच्या वडिलांनी एक खळबळजनक दावा केलाय. माझ्या मुलाला या प्रकरणात फसवले जात असल्याचा दावा अक्षय शिंदेच्या वडिलांनी केलाय. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे.